येऊ का?
या, या. आता कोण येतो नाही बोलायचं नाही.
हो का? <laughs> बराच मोठा ग्रुप आहे. हो.
मोठा ग्रुप पाहिजे तरी काय.
आई हा इकडचा जवळचाच.
म्हणजे दादा.
हा ना, मी शेवऱ्याचा जवळ आहे.
ती रुपेशची बायको म्हणत होती, तिचा फोटो दाखवला मला, व्हिडिओ दाखवला.
मी शेवरे.
शेवडे शेवडे तुझ्या वरतीचा हात तिचा आजोला आहे शेवड्यास.
कोणाकडे? हो, वरच्या बाजूला वैरागांच्या घराच्या खाली. हा.
वैराग पण हात काय शेवड्यास, जागडे पण.
हो.
तुम्ही शोधाय गेली ना तिथं सगळीकडे जमा होतील, फक्त जायला पाहिजे.
हो. आता कोण जाते आहे? आता जवळची मामा मामी आत्या तेवढीच नाती राहिलीत.
तेवढीच नाती राहिली
हा, त्याच्यावरती नाती तर राहिलीच नाही, सर्व विसरलो.
त्याच्यावर नाही. वरी आहे काय गो? ह्याच्यात वरी तिकडे आहे.
हो, मी महाडिक.
ही वरी आहे का?
तर नाचणी उपटायचं काम चाललंय.
वरी आहे ना.
आता इकडे सर्व ही नाचणी खणून ठेवलेली आहे. इकडे सर्व अशी ग्रुपमध्ये केली की एका एकाची आहे शेती?
एकाचीच आहे.
अच्छा, ही तुमची?
ही आमची, यांची.
अच्छा.
आता आमचा भात लावून झाला ना, तेव्हा आता यांची नाचणी लावायला लाव.
हम्म. हम्म. अच्छा.
आता भाव भूक लागलाय तर आता जेवून जा.
मी जेवून आलो.
जेवून आला नाही तर जेवून जा ना चार मुठला.
हो. <laughs> का हो काका? हो हो. मी असं ठरवलेलं की रस्त्याच्या बाजूने जाता जाता मला जे पहिली कोणी लोक दिसतील त्यांच्या शेतामध्ये मी जाईन. तर मला तिथं काही लोक दिसली म्हणून मी आलो. <laughs> हा. तर बघा सगळेजण आता जेवायला बसलेत.
जेवा थोडं.
हा, जेवा जेवा जेवा. तर मित्रांनो, मी आता बसलो एका शेतातील खोपीमध्ये. तर मित्रांनो, आज आपण ठरवलेलं की असं रस्त्याने निघायचं घरातून आणि जे थोडंसं दूर अंतरावरती जे आपल्याला असे ओळखणार नाहीत, जे ओळखीचे नसतील, तर अशा ठिकाणी जायचं आणि जे पहिले शेतामध्ये कोणी काम करताना दिसेल तर त्या शेतामध्ये जाऊन आपण त्यांच्याबरोबर ते जे काही काम करत असतील ते काम करायचं. तर मला इथे मी आता निघाल्यानंतरला केळशी पाट्यावरून टर्न घेतला आणि उमरोली या गावामध्ये आलो मी आता. तर उमरोली या गावातील शेतकरी आहेत, ते नाचणी लावताना मला दिसले, तर मी त्यांच्या शेतामध्ये आलो आहे आता. तर आता त्यांचं मी आलो आणि त्यांनी काम थांबवलेलं आहे ॲक्च्युली. आता जेवणाचा टाईम झाला आहे, तर आता जेवत आहेत. जेवल्यानंतरला पुन्हा काम चालू करतील, मग आपण त्यांच्यासोबत काम करणार आहोत. नाचणी लावायचं खूप मोठा ग्रुप आहे, जवळजवळ 10 एक जण लोक आहेत, एकत्र काम करतायत. हे गाव आहे ते अगदी समुद्र किनारी म्हणजे खाडीच्या किनारी आहे. तर सावित्री नदीची खाडी आहे, म्हणजे बाणकोट खाडी इथं, त्या बाणकोट खाडीच्या काठावरती हे गाव आहे आणि आमच्या मंडणगड तालुक्यामध्ये हे गाव येतं. तर आमच्या गावापासून जवळजवळ 9 किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. तर खूप छान मला म्हणजे इथे जे आता मी आलो आहे ना, तर माणसं अक्षरशः खूप छान आहेत. तर कुठल्याही गावामध्ये जावा, शेतामध्ये जावा, तर तुम्हाला अशीच लोकं भेटतील. तर त्याबद्दल म्हणजे असं काही वादच नाही की कोणी असं काय तुम्हाला बोलेल वगैरे, असं काही नाही. तर कुठल्या पण गावामध्ये गेलो तरी पण अशीच लोकं. कोकणाची ही खासियतच आहे. बघूया कशा प्रकारे आजचा दिवस जातोय. जेवल्यानंतरला ते काम करणार आहेत, मग आपण सुद्धा थोडंसं काम करू त्यांच्याबरोबर. तर बघूया, मजा येणार आहे. तर बघा आता सगळेजण जेवायला बसलेत, मी जेवूनच निघालो, पण आता सर्व लोक इथे जेवायला बसलेत. तर म्हटलं की थोडं तरी खा. तर आपली कोकणातील माणसंही अशीच असतात, अगदी प्रेमळ <laughs> आहे ना. या सर्व जेवायला बसलेत.
तेव्हा ते मग
एवढं नको मला, अर्धी भाकरी द्या. बघा सगळं रान हिरवंगार आणि झाडाच्या सावलीमध्ये असं जेवण करायला खूप मजा येते.
रानाचे हवामान छान लागते.
हो, आलो तुमची नाचणी लावायला. हो.
तुला आम्ही सांगत होतो जेवायला, तू जेवलास नाही का रे बा? अरे बाळा, तू का नाही जेवलास रे? तुला नाही आवडलं का आमची कडका?
नाही, आम्ही जेवणारच नव्हतो.
मग?
मी तिकडे बघा गेलो, खोपीमध्ये बसलो, पण त्या आईने ताटच बाजूला काढला जेवायला.
नाही कधी पण
केलं कोणी पाठ नाही करायची.
हो
पाट अन्नाला नाही करायची, ती लक्ष्मी आपल्याला चालून येत.
हो, नाही तर एक दिवशी मला ज्यावरती उपाशी राहायची वेळ आहे.
राहतो राहतो माणूस उपाशी.
नको नको, तिला खूपच काय होतं.
अगं लग्नाची मांगा करायला गेला आम्ही दोघी जावा या गावातल्या नंदच्या गुजरातची आलाय, तुला त्याला लावताना नाही येत.
या.
आता नाचणी लागून आमची झालेली आहे. थोडंसं आता बसलोय आणि चहा घेतोय सगळेजण.
चहा पिताव.
या चहा प्यायला.
ये गं बाळा, चहा घ्या ये.
ठोंबा आणि खतवाल्यांनी घ्या लवकर लवकर, आटपायचं आहे ना.
ओ बाबा चल, पाहिजे तू ये बाबा, ये रे बाबा ये. पाण्याची बोटल कुठे कुठे ठेवली?
नेल कोण?
अरे नेलं तर नेलं, नाही तर ठेवलं.
उद्याला मी तुमची नाचणी लावायला येईन ना? परवाला? मग परवाला येईन.
उद्या बैठक आहे ना बाबा?
हां हां, नक्की येईन. तर फायनली आमची नाचणी लावून आहे ती झालेली आहे. दुपारी आहे ना मी जेवलो या आईंकडे आणि नाचणी इकडे या दुसऱ्या आईंची लावायला गेलो.
तू पण आम्हाला दिसतास.
<laughs> तर आता परवाला मी येणार आहे या आईंच्या शेतामध्ये. आई येईन ना मी परवा येईन.
हो ये सोमवारी ये, सोमवारी.
सोमवारी ना?
हा, रविवारची आमची बैठक असते, तर आम्ही जाऊ बैठकीला.
नक्की येईन. हां
सोमवारी तू ये. सगळी लावायचं आहे सोमवारी.
हो, लावूया सोमवारी.
या पुरा करायचा आहे आपल्याला.
हो मी येईन.
थोडा बांध.
आता कुठे जात आहे?
आता आपण आवण घेऊन जायचा आपल्या शेतावर.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपण म्हणजे आज निघालो आणि असं अनोळखी अशा लोकांबरोबर शेतामध्ये काम केलं तर खूप मजा आली. माणसंसुद्धा खूप चांगली आहेत. तर आज नाचणी लावून झाली, तर परवालासुद्धा आपण येणार आहोत. चला तर मी येतो.
हा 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 हा.
हां, सोमवारी येईन मग मी. हां
जा आता चौकात सांभाळून, लांब जायचं आहे.
हो हो, चला हो काका, चला तर
कपडे काढून हो. कपडे काढायला आता.
आई, चला. हो
बाबा ये रे.
हो. तर बघा भात आटपून सर्व लोक आता नाचणी लावत आहेत. झाली बहुतेक लावून.
हो झाली.
हो मग तिकडे नाचणी लावत राहतो मी. चला तर येतो.
हो जा जा.
तर चला आता वाजलेत 5 आणि आपण आता निघालोय. तर ज्या ठिकाणी आपण नाचणी लावत होतो त्यांची नाचणी आता लावून झालेली आहे. तर आपण परवाला येणार आहोत दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे दुसरी माणसं होती तर त्यांची नाचणी लावायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे गावाकडे आता सध्या अशी शेतीतली कामं चालू आहेत. तर अक्षरशः मला खूप बरं वाटलं की अशा लोकांबरोबर काम करताना, कारण अशी जरी अनोळखी लोकं असली तरी पण अशी वाटत नाहीत की अनोळखी आहेत, तर सर्व आपलीच आहेत अशी वाटतात. तर मित्रांनो बघा, हे आहे उमरोली गाव. तर ही सर्व घरात घरं दिसत आहेत बघा. आणि इकडे बघा पाणीच पाणी दिसतंय. तर ही आहे सावित्री नदी आहे. तर बघा किती मोठी आहे आणि ही बानकोटची खाडी म्हटली जाते या एरियाला. इकडे व्यासला जाऊन समुद्राला मिळते. तर मोठी ही खाडी आहे सावित्री नदी, बानकोट खाडी म्हटलं जातं. आणि या बानकोट खाडीच्याच अगदी काठावरती हे उमरोली हे गाव आहे. तर बऱ्यापैकी मोठं आहे. तर आपण काही गावामध्ये फिरलो नाही, तर आपण शेतावरती गेलो तर खूप मजा आली. तर अशा प्रकारे लोकांबरोबर आज काम करताना तर मी ठरवलं होतं की असं कुठेतरी आज जायचं आणि असं अनोळखी, म्हणजे जे आपल्याला ओळखीचे असतील तर त्या ठिकाणी नाही, जे अनोळखी आहेत, जे आपल्याला कोणी ओळखतच नाही अशा ठिकाणी जाऊन शेतामध्ये त्यांच्याबरोबर शेतामध्ये जे काही काम करत असतील तर ते काम करायचं. तर अशीच आपण भेटत राहणार आहोत गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. तर चला पुन्हा भेटू अशाच गावाकडच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो, हॅपी राहा, है ना. चला तर बाय. पुढील काही वर्षांनी कोकणामध्ये अशा प्रकारे शेतांमध्ये कामं करताना कोणी माणूस सापडणार नाही असेच दिसते. ज्या प्रकारे कोकणातील गावातील लोक गाव सोडून शहरांमध्ये चाललेले आहेत आणि गावाकडे शेतीचं प्रमाणसुद्धा खूप कमी होत चाललेलं आहे. शेतांमध्ये काम करताना माणसं, अशी शेतामधली खोप, रानामध्ये चरताना गुरं, भाताची शेतं, नाचणीची शेतं असं पाहायला मिळेल असं वाटत नाही.